नमस्कार, P M creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला ह्या कलशाभोवतीची जाळी दाखवणार आहे. ही मी विणून घेतलेली आहे. तर ही जाळी फक्त अशी कलशाच्या भोवतीने घालायची अशी, आणि इथे ही मी जी दोरी लावली आहे तिथे आपण ही अशी गाठ मारून टाकायची आहे. ही अशी ही कलशाची मी जाळी बनवलेली आहे. ही जाळी तुम्हाला तुमच्या कलशाच्या आकाराप्रमाणे लहान मोठी बनवता येईल. त्यासाठी फक्त इथले हे जे मोती आहेत तर ते कमी जास्त करायचे आहेत. हे मी आता माझा एवढा कलश आहे तर हे मी चार नंबरच्या मोत्यांमध्ये मी विणून घेतलेला आहे. अशी सुंदर अशी ही जाळी आपल्याला दिसत आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण आता नारळ आणि हे ठेवून पूजा करू शकतो. विड्याची पानं आणि नारळ ठेवून याची आपण पूजा करू शकतो. असं ह्या सुंदर अशी ही जाळी मी बनवलेली आहे. तुम्ही ही बनवण्याचा प्रयत्न करा, खूप सोपी आहे बनवायला. इथेही खालून मी सुरुवात केलेली आहे.
Welcome to the high quality sound check.
इथे क्रीम कलरचे मोती घेऊन मी सुरुवात केलेली आहे आणि ही अशी वरती वाढवलेली आहे.
Keep quiet and feel the cartoon.